आज आपण आपल्या किचनमध्ये आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी रसमलाई मोदक बनवणार आहोत. हे रसमलाई मोदक अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात आणि मार्केटमध्ये मोदक मिळतात त्याच्यापेक्षा कमी खर्चामध्ये आपण घरच्या घरी हे बनवू शकतो. हे मोदक बनवण्यासाठी फक्त 70 रुपये खर्च आला आहे. मी सांगितलेल्या मेजरमेंटमध्ये जर तुम्ही मोदक बनवले तर 11 मोदक बनवून तयार होतात. तर इथं मी 150 ग्रॅम पनीर घेतलं आहे. 150 ग्रॅम पनीर 45 रुपयाचं भेटलं आणि 20 रुपयाची मिल्क पावडर घेतली आहे, म्हणजे 40 ग्रॅम आहे. आणि त्याचबरोबर साखर घेतली आहे. साखर आपल्या घरामध्ये तर असतेच. आता हे पनीर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे मिक्सरला फिरवताना अगदी मिनिटभर फिरवायचं आहे, जास्त वेळ फिरवायचं नाही. या पद्धतीनं बारीक झालं पाहिजे पनीर. आता कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईला पनीर चिटकू नये म्हणून 2 चमचे इथं तूप टाकलं आहे. तूप गरम झालं की जे आपण मिक्सरला वाटून घेतलेलं पनीर होतं ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. ज्यावेळी तुम्ही हे मोदक बनवाल त्यावेळी गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. फास्ट गॅसवरती पनीर पूर्ण कढईला चिटकू शकते. आता हे एकदम व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या गाठी राहणार नाहीत. अशा प्रकारे मिक्स करायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. आता हे 3 ते 4 मिनिटं परतवल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. साखर मी अख्खीच टाकलेली आहे, तुम्ही बारीक करूनही ही साखर टाकू शकता. साखर टाकल्यानंतर पुन्हा 3 ते 4 मिनिटं हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि साखर पूर्णपणे विरघळल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायची आहे. आता साखर पूर्णपणे विरघळली गेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी मिल्क पावडर टाकत आहे. मिल्क पावडर टाकल्यानंतर हे व्यवस्थित परतवून घ्यायचं. पूर्णपणे एकसारखं हे सारण बनलं पाहिजे आहे. तुम्ही बघू शकताय व्यवस्थित हे परतवलं गेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये खूप छान असा फ्लेवर येण्यासाठी 1 चमचा वेलची पावडर टाकली आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, फास्ट गॅसवरती हे ठेवायचं नाहीये. आता ह्याचं स्ट्रक्चर एकदम जसा पेढा बनतो त्या पद्धतीचं झालेलं आहे. ह्याचं तुम्ही पेढेही बनवू शकता किंवा मोदकाच्या साच्यामध्ये टाकून मोदकही बनवू शकता. तर इथं मी मोदक बनवणार आहे. आता हे सारण बनवून तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्सचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्याही टाकल्या आहेत. हे सारण मी आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
जसं आपण कणिक मळतो त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिट मळल्यानंतर ह्या पद्धतीचा गोळा बनून तयार होतो. आता ह्याचे आपण मोदक बनवून घेणार आहोत. ह्या पद्धतीचा साचा मार्केटमध्ये मिळतो, तो घ्यायचा आहे. त्याला थोडा तुपाचा हात लावायचा आहे, जेणेकरून मोदक चिकटले नाही जाणार. एकदाच लावला तरी चालतो, नंतर लावायची गरज पडत नाही. आणि पिस्त्याचे, बदामाचे आणि गुलाबाचे पाकळ्या ह्याच्यावरती टाकायच्या आहेत. आणि आपल्याला ह्याच्यावरती असा छोटासा गोळा घेऊन प्रेस करायचा आहे. आता हे मिटवून घ्यायचं आहे, थोडंसं प्रेस करायचं आणि खालच्या साईडनं ह्या पद्धतीनं दाबून एक्स्ट्राचा जो सारण आहे तो काढून घ्यायचा आहे. आता हे उघडायचं. ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकताय किती छान मोदक झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचेही मोदक बनवून घ्यायचे आहेत. हे मोदक बनवण्यासाठी इथं 70 रुपये खर्च आलेला आहे आणि मार्केटसारखेच हे रसमलाई मोदक बनवून तयार झालेले आहेत. एवढ्या मी सांगितलेल्या साहित्यामध्ये इथं 11 मोदक बनवून तयार झाले. तर हे मोदक तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, खायला खूप टेस्टी लागतात, अगदी पेढेसारखे हे मोदक बनवून तयार होतात. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.